नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गजानन जयराम गिऱ्हे, आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण आहो आपल्या 612 या 14 जून रोजी पेरलेल्या सोयाबीनमध्ये. हिच्यावर दोन फवारण्या झालेल्या आहेत आणि आज जवळपास हिला 76 दिवस होतात. तर आज सोयाबीन कशी आहे आपण ते पाहू. तर ही आपली 612, हिची वहाड खूप झालेली आहे. काही ठिकाणी ह्या असा गाजर गवत आपण तणनाशक मारूनसुद्धा वाढलेलं आहे. निंदन थोड्याफार प्रमाणात झालं, काही झालं नाही. यावर आपण आतापर्यंत दोन फवारण्या घेतल्या आणि एकरी फक्त 20 ते 22 किलो बियाणे, पण सततचा पाऊस आणि सूर्यप्रकाशाची कमी यामुळे या ठिकाणी सोयाबीनची अतिशय वाढ झालेली आहे. आणि जवळपास हे पाहता, ही अशी एकेरी झाड, जास्त फुटवा नाही, पण शेंगा आहेत. ह्या अशा याला शेंगा लागलेल्या आहेत. पानावर आता हे असे काही बॅक्टेरियल ब्लॉट किंवा फंगल ब्लॉट दिसत आहे. तर 76 दिवस झाल्यानंतर खालील पाने थोडीशी पिवळी सुरू होतात. 100 ते 110 दिवसाचं हे सोयाबीन आहे. तर हा पक्वता अवधी. अद्याप यावर कुठल्याही किडीचं आता हे नाही. काही थोडेफार पांढरी माशी आहे. आत्ताच एक दुसरी फवारणी घेतली, त्यामुळं यावर अळी काही दिसत नाही आणि शेंगासुद्धा चांगल्या आहे. काही ठिकाणी शेंगा गळतायत असं ऐकायला मिळालं, पण आपण यामध्ये बघतोय असं तर काही दिसत नाही. हे असे पांढऱ्या माश्या मात्र आहेत. तर ही 612 या ठिकाणी याला अशी शेंगा लागलेल्या आहेत. कमी जास्त हाईट वाढल्यामुळे आणि शेंगांची गळ तर काही दिसत नाही. शेंगा चांगल्या आहेत. झाडांची हाईट वाढल्यामुळे दोन पेरांतील अंतर वाढले आणि त्यामुळं नोडल्सवर ज्या शेंगा येतात त्या आपल्याला पातळ दिसतात. जेव्हा याची पानगळ होईल तेव्हा आपण याच्या एका झाडाला सरासरी शेंगा किती आहेत ते बघू आणि मग ॲव्हरेजचा अंदाज येईल. आपल्या इकडे काय परिस्थिती आहे ते कॉमेंट करून सांगा. धन्यवाद.